शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांची वेशभूषा परिधान करत उमेदवारी अर्ज दाखल केला.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी बंडखोरी करत माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्राध्यापक हाके हे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वेशभूषेत जिल्हाधिकारी कार्यालयात अवतरले. त्यामुळे या ठिकाणी उपस्थित सर्वच माध्यमांचं त्यांनी लक्ष वेधून घेतलं. यावेळी माध्यमाशी बोलताना ते म्हणाले, महात्मा ज्योतिराव फुले यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी त्या वेशभूषेत हंटर कमिशन समोर गेले होते. त्याच महात्मा फुले यांच्या विचाराचा मी कार्यकर्ता म्हणून देशाच्या संसदेत फुलेंचा विचार घेऊन जाण्याची भूमिका माझी आहे. या माढा लोकसभा मतदारसंघात ओबीसी विजयी समाजाची अकरा लाख मते आहेत. त्यांचे प्रश्न मांडण्यासाठी ही माझी उमेदवारी असल्याचं हाके यांनी यावेळी सांगितलं.
आज महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचाराचा कार्यकर्ता म्हणून मी आज त्यांच्या वेशामध्ये प्रतिकात्मक भूमिका म्हणून मी इथं तुमच्यासमोर आलो. मी माढा लोकसभेमध्ये निवडणूक लढवतोय आणि माढा लोकसभेमधला तेरा लाख लोकांचा क्वांटम हा ओबीसी विजय एन टीचा आहे आणि त्यांचं प्रतिनिधित्व त्यांच्या प्रश्नावरती मी या देशाच्या संसदेत जाणार आहे, त्याचा मला विश्वास आहे आणि त्यासाठीच मी आज इथं.